नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. सद्यस्थितीत आपण बघत आहे की आपल्या पुसद शहरासह तालुक्यामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांच्यामार्फत परीक्षा घेतल्या जात आहे. आता या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात याकरिता विशेष असे उपक्रम राबविले जाते. आज आपण आलेलो आहे श्रीरामपूर स्थित गुणवंतराव देशमुख महाविद्यालय पुसद या ठिकाणी. आता या ठिकाणी कोणकोणते उपक्रम राबविले जात आहे या संबंधी संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. खुद्द आपण एक भ्रमंती करणार, विद्यार्थी कशा प्रकारे परीक्षा देत आहे या संबंधी माहिती घेणार. आता विशेष म्हणजे यामध्ये आपण जे कंडक्टर साहेब आहे, जे बाहेरून आलेले आहे, त्यांचीही मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे अभ्यास केंद्र प्रमुख यांचीही मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे यामध्ये आणखीही किती व्यक्तीमार्फत यामध्ये सहकार्य केले जात आहे, जर थोडक्यात त्यांचीही मुलाखत भेटली तर अतिशय चांगले, तेही घेण्याचा प्रयत्न करू. आता विशेष म्हणजे या ठिकाणी किती विद्यार्थी परीक्षा देत आहे, त्यांचा अभ्यासक्रम कोण कोणता या संबंधी सर्व माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आता हा विशेष भाग आहे बरं, कोणीच चुकू नका. चला तर मग.
मी प्राध्यापक डॉक्टर अनंत तायडे, आमच्या गुणवंतराव देशमुख शिक्षण महाविद्यालय पुसद या ठिकाणी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाअंतर्गत मे जून 2025 या परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 27 मेपासून ही परीक्षा सुरू झाली असून 12 जूनपर्यंत विविध अभ्यासक्रमाअंतर्गत परीक्षा सुरू आहे. आमच्या या अभ्यास केंद्रावर BA, MA Marathi, MA अर्थशास्त्र, MA इतिहास, MA शिक्षणशास्त्र, शालेय व्यवस्थापन पदविका अशा विविध प्रकारच्या अभ्यासक्रमांची परीक्षा या ठिकाणी दोन सत्रामध्ये सुरू आहे. सत्र पहिल्यामध्ये सकाळी 10:30 ते 1:30पर्यंत, तर सत्र दोनमध्ये 2:30 ते 5:30पर्यंत परीक्षेची या ठिकाणी परीक्षा घेण्यात येत आहे. आमच्या या अभ्यास केंद्रामध्ये साधारणपणे 350 विद्यार्थी या ठिकाणी रोज परीक्षा देत आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर शरद ठाकरे, गुणवंतराव देशमुख शिक्षण महाविद्यालय पुसद, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत मे 2025 ही परीक्षा आमच्या अभ्यास केंद्रावर सुरळीतपणे पार पाडण्याकरिता अभ्यास केंद्राचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर आनंद तायडे व बाह्य परीक्षक डॉक्टर जगताप सर हे मोलाचे मार्गदर्शन करीत आहेत आणि ही परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी गुणवंतराव देशमुख शिक्षण महाविद्यालयाचे मार्गदर्शक ॲडव्होकेट आशिष देशमुख साहेब यांचे पण आम्हाला योग्य मार्गदर्शन लाभलेले आहे. तसेच अमरावती विभागीय कार्यालयाचे संचालक डॉक्टर सुभाष सोनूने यांनी सुद्धा आम्हाला योग्य मार्गदर्शन केलेले आहे आणि या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ही परीक्षा व्यवस्थित सुरळीतपणे पार पाडत आहोत. आणि एकूण आमच्या अभ्यास केंद्रावर सर्व अभ्यासक्रमाचे एकूण 1125 विद्यार्थी सध्या परीक्षा देत आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पांडुरंग जगताप. मी अमरावती विभागीय केंद्र, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अमरावती इथून बहिस्थ पर्यवेक्षक म्हणून 14/10A गुणवंतराव देशमुख शिक्षण महाविद्यालय इथे बहिस्थ पर्यवेक्षक म्हणून आज 27 तारखेपासून कार्यरत आहे. ही परीक्षा कॉपीमुक्त अभियानच्या माध्यमातून आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आजपर्यंत सर्व जे पेपर आणि सत्र, सकाळचं सत्र आणि दुपारचे सत्र, दोन्ही पण सत्र चांगल्या प्रकारे पार पडले. यासाठी मला या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर तायडे सर आणि केंद्र संयोजक डॉक्टर शरद ठाकरे सर यांचं व त्यांच्या सहकार्याचं मला लाभलेलं आहे. आणि इथून पुढे आमचा हाच प्रयत्न राहील माझा की परीक्षा ही शेवटपर्यंत आपल्याला कशी कॉपीमुक्त अभियानाच्या माध्यमातून पार पाडायची.